विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. 2025 मध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी आहे, कारण 75,000 जागा शासन वेगवेगळ्या विभागामध्ये भरणार आहे. दर 8-10 दिवसात आपण पाहिलं तर कुठल्या ना कुठल्या विभागाची जाहिरात येत आहे. आताच आपण पाहिलं काल परवा तर छत्रपती संभाजीनगरचं जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे या ठिकाणची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 357 जागा आहेत. इयत्ता 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळावं, कमी दिवसामध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा, तुमचं सिलेक्शन व्हावं, तुम्हाला सरकारी नोकरी मिळावी याचा विचार करून Ignite Academy च्या माध्यमातून एक या परीक्षेसाठी बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये जो सिलेबस या जाहिरातीमध्ये दिलेला आहे तो सगळा सिलेबस या बॅचमध्ये Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. आतापर्यंत आपले हजारो विद्यार्थी शासनाच्या वेगवेगळ्या विभागात नोकरी करतायत. तुम्हाला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्या बॅचेसचा खूप चांगला फायदा होईल. तेव्हा या बॅचचा नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. या बॅचचा तुम्ही नक्की लाभ घ्या. या बॅचमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा पाहण्याची मुभा आहे, सुविधा आहे. Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. बरं, आता ही थोडक्यात जाहिरात आपण समजून घेऊया. ही जाहिरात बघा 26 मेला आलेली आहे. यामध्ये कोणती कोणती पदं आहेत तर बघा, याच्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय असे हे दोन्ही मिळून 357 जागा आहेत. मग यामध्ये पदं कोणते कोणते आहेत? चतुर्थ श्रेणी कर्मचारी 30, आया 2, माळी 7, प्रयोगशाळा परिचर 18. आणि पुन्हा खाली जर आपण वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय पाहिलं तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी 285, दाया 1, बॉयलर चालक 1, पानक्या 1, ड्रेसर 2, माळी 4 आणि नाभिक 6. म्हणजे हे 300 पदं आहेत वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये आणि 57 पदं जे आहेत ते आहेत वैद्यकीय महाविद्यालयामध्ये. अशा पद्धतीने 357 पोस्ट या दोन्ही मिळून आहेत, लक्षात घ्या. मग आता फक्त 10वी पात्रता असेल आणि टायपिंग, MSCIT अशी कुठलीही अट नसेल तर किती चांगली संधी आहे. कारण वारंवार विद्यार्थी विचारतात, सर ग्रॅज्युएशनच्या बेसवरती खूप साऱ्या एक्झाम असतात, पण 10वी 12वीला काही आहे की नाही? तर बघा, 10वी 12वीसाठी ह्या एक्झाम आहेत. 25,000 पासून 40,000 पर्यंत पगार आहे, खूप चांगली संधी आहे. आता याचा अभ्यासक्रम जर आपण पाहिला तर काय अभ्यासक्रम आहे याचा, तर बघा, याला मराठी 25 प्रश्न 50 मार्क, इंग्रजी 25 प्रश्न 50 मार्क, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 मार्क, बौद्धिक चाचणी अंकगणित 25 प्रश्न 50 मार्क. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी 100 प्रश्न आहेत 200 मार्कांसाठी, 2 तासामध्ये हा पेपर सोडवायचा आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन एक्झाम आहे, म्हणजे एक प्रश्न 4 पर्याय असणार आहे, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. कोण फॉर्म भरू शकतो? ज्याचं इयत्ता 10वी झालेला आहे असा विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. मग फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे तर 5 जून पासून 24 जून पर्यंत फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कसा भरावा याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ मी आजच आपल्या Ignite Academy च्या यूट्यूब चॅनलला घेतला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून फॉर्म भरताना कुठली चूक तुमच्याकडून होणार नाही. आता ही झाली आपली बेसिक माहिती. मग आता जी बॅच आहे आपली, या बॅचचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होणार आहे तर बघा, आपली ही जी बॅच आहे ही बॅच जर तुम्ही जॉईन केली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजच्या घडीला महाराष्ट्रातला आपला सगळ्यात मोठा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे आणि महाराष्ट्रामध्ये जी तज्ज्ञ शिक्षकांची टीम आहे ती Ignite Academy कडे आहे. त्यामुळे ह्या सर्व Ignite Academy च्या शिक्षकांकडून तुम्हाला या बॅचमध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, मॅथ, रिझनिंग, GK, GS शिकायला मिळणार आहे. स्ट्रिक्टली न्यू पॅटर्ननुसार शिकवणी आहे. याच्यामध्ये जो सिलेबस दिलेला आहे जाहिरातीमध्ये तोच सिलेबस या बॅचमध्ये आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कमी दिवसामध्ये तुम्हाला शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास करता येईल, तुम्हाला प्रॉपर गायडन्स भेटेल. बरं, या बॅचमध्ये आणखी या बॅचची काय काय वैशिष्ट्ये आहेत तर लक्षात घ्या. या बॅचची वैशिष्ट्ये आणखी थोडक्यात सांगायची झाली तर याच्यामध्ये एकतर बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे. म्हणजेच एखादा नवखा विद्यार्थी ज्याने कधीही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलेला नाही असा विद्यार्थ्यांनी जरी बॅच घेतली तरी त्याला शून्यापासून सगळं शिकायला मिळणार आहे. सराव टेस्ट फक्त तज्ज्ञ शिक्षक शिकवतायत एवढंच नाहीये, तर जे शिकवलं जाते त्याच्यावरती सराव टेस्ट सुद्धा या बॅचमध्ये उपलब्ध आहेत. PDF स्वरूपात नोट्स आहेत, तुम्हाला लेक्चर बघायला मिळेल, प्रश्नपत्रिका सोडवायला मिळतील, प्लस तुम्हाला नोट्स पण मिळणार आहेत. या नोट्स तुम्हाला प्रिंटआउट सुद्धा करता येतील, हे लक्षात घ्या. रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहता येतील. ठीक आहे, 50% डिस्काउंट आहे या बॅचवरती, 1499 रुपयात तुम्हाला फक्त ही बॅच मिळते, GST वेगळा. मग ही बॅच नेमकी जॉईन कशी करायची थोडक्यात माहिती सांगतो, लक्षात घ्या. काय करायचं आपल्याला, सगळ्यात आधी प्ले स्टोअर सगळ्यांकडे आहे मोबाईलमध्ये, प्ले स्टोअरला जायचं, सर्च करायचं Ignite Academy. प्ले स्टोअरला Ignite Academy चं ॲप शोधायचं. मग अशा पद्धतीने तुम्हाला हे ॲप आपलं दिसेल. हे बघा, हे चिन्ह आपलं सिम्बॉल आहे. मग हे ॲप तुम्हाला दिसलं, इथे इन्स्टॉल म्हणा. इन्स्टॉल म्हटल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने एक लॉग इन वर जायचं आहे, लॉग इन म्हणायचं. लॉग इन मग इथं मग तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकला, सेंड OTP म्हणायचं. सेंड OTP म्हटलं लगेच तुमचं असं ॲप ओपन होईल. ॲप ओपन झालं, काय हवंय तुम्हाला, वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. इकडे आपली टेटची बॅचेस आहेत, MPSCच्या आहेत, कंबाईनच्या आहेत, पोलीस भरती, SSC, भरपूर बॅचेस. आपल्याला सरळ सेवेची बॅच हवी आहे, कारण आता ही सरळ सेवेची परीक्षा आहे आपली GMC म्हणजे छत्रपती संभाजीनगरची. मग सरळ सेवेला क्लिक करा. सरळ सेवेला क्लिक केल्यानंतर इकडे सेव्ह म्हणा. सेव्ह म्हटल्यानंतर तुम्हाला ह्या सरळ सेवेच्या सगळ्या बॅचेस ज्या आपल्या आहेत ॲपमध्ये त्या सगळ्या दिसतील. आपल्याला कोणती बॅच हवी आहे तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रेकॉर्डेड कोर्स हा हवा आहे. तर इथे तुम्हाला व्ह्यू डिटेल्स म्हणायचे. व्ह्यू डिटेल्स तुम्ही म्हटलात तर अशा पद्धतीने तुम्हाला लगेच ह्या बॅचची माहिती बघायला मिळेल, बॅचची फी किती काय वगैरे. ठीक आहे. आणि मग याच्या खाली यायचं थोडं स्क्रोल करून तर तुम्हाला हे सगळं दिसेल की बघा ह्या सगळ्या सूचना आहेत, तुम्हाला फी रिफंड केली जाणार नाही वगैरे वगैरे. बघा, मग TCS IBPS पॅटर्ननुसार होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी ही बॅच उपयुक्त असणार आहे. एक वर्ष बॅचची व्हॅलिडिटी असणार आहे. ठीक आहे. PDF स्वरूपात नोट, प्रॅक्टिस टेस्ट सर्व हे एक वर्ष तुम्हाला बघता येईल पुन्हा पुन्हा. Test series will be provided, test series तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ वॉच टाइम म्हणजे किती वेळा व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. टीचिंगची लँग्वेज ही मराठीमध्ये असणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. मराठी व्याकरण मराठीमध्ये, GK GS मराठीमध्ये असणार आहे, मॅथ रिझनिंग सुद्धा मराठीमध्ये आणि इंग्लिश जे आहे ते तुम्हाला इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही लँग्वेजमध्ये समजून सांगितलं जाईल. त्यानंतर नोट्स तुम्हाला डाउनलोड करता येतील, लक्षात घ्या. आणि शिकवण्याची पद्धत जी आहे ती पूर्णपणे नवीन अभ्यासक्रमाला धरून असेल, हे लक्षात घ्या. हे बॅचचे फीचर्स. अधिक तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही माहिती हवी असेल तर 8888996116 हा नंबर दिलाय. चला हे सगळं वाचलं, पुन्हा वरती जा. पुन्हा वरती गेल्यानंतर तुम्हाला बघा काय म्हणायचं, तर बाय नाव म्हणायचं. ही बॅच आता घ्यायची आपल्याला, तर बाय नाव म्हटल्यानंतर अशा पद्धतीने पेमेंटचं तुम्हाला विश्लेषण येईल की साधारणतः किती फी आहे, 1499, GST 270, सगळी मिळून जी फी आहे ती इथे तुम्हाला दिसेल. इथे तुम्हाला काय म्हणायचं, बाय नाव. बाय नाव म्हटल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने पेमेंट तुम्हाला कार्ड्स वापरून करता येईल, नेट बँकिंग वापरून करता येईल, ठीक आहे, UPIच्या माध्यमातून करता येईल. हा स्कॅनर आहे, ठीक आहे. मग आता आपण UPIच्या माध्यमातून पेमेंट करून तुम्हाला स्कॅनर एक येईल, त्या स्कॅनरला पेमेंट करा. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला <clears throat> इकडे कंटिन्यू म्हणा. अशा पद्धतीनं तुम्हाला बॅच तुमच्या ॲपवरती उपलब्ध होऊन जाईल. एकदा का बॅच तुम्हाला ॲपवरती आली की तुम्ही हवं त्यावेळेस ती बॅच कधी बघू शकतात. मराठीचे लेक्चर मराठीमध्ये, इंग्लिश म्हणजे मराठी सेक्शन, इंग्लिश सेक्शन, मॅथ रिझनिंगचं वेगळं सेक्शन आणि GK GSचं वेगळं सेक्शन. तुम्हाला हवं असलेले लेक्चर तुम्ही कधीही केव्हाही पुन्हा पुन्हा बघू शकता, टेस्ट सिरीज सोडवू शकतात, नोट्स त्यातनं वाचू शकतात. त्यामुळे या बॅचचा खूप चांगल्या प्रकारे फायदा तुम्हाला होईल. ही आपली बॅच आहे, या बॅचचा नक्की फायदा करून घ्या. या एक्झामला तर फायदा होईलच, पण बाकी इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी या बॅचचा तुम्हाला उपयोग होईल. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चं आपलं हे YouTube channel subscribe करायचं आहे.